रुपेश दादा हाय, लाईक डन, ओके, धन्यवाद. केवढ्याची?
10ची ती. परत नाही.
ही कशाला आणली मरींची? Okay bye. Rupesh दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? आणि लाईक करा, लाईव्हला आलेच आहे तर, नवीन असाल तर सबस्क्राईब करा रुपेश दादा. झालं का जेवण? काय काम चालू आहे मग? मला ब्ल्यू दे ना आपली. ब्ल्यू नाही देता येत ना रुपेश दादा. ताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ संपत दादा. झालं का मग जेवण? काय काम चालू आहे? ताई आवाज येत नाही. आता आलाय बघा आवाज. आता आला का आवाज? ताई तुमचं गाव कोणतं? निफाड तालुका आहे, निफाड. संपत दादा नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. निफाड तालुका दादा, निफाड. बोला, 8 मेंबरवरती सर्वांनी पटपट कमेंट करा. फक्त 5 मिनटं लाईव्ह आहे. संतोष नमस्कार ताई साहेब. नमस्कार संतोष दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्याला. ते खूप दिवसातून लाईव्ह आले बरं का संतोष दादा, तर मनापासून धन्यवाद. लाईक करा. ताई तुम्ही काय जॉब करता? शेतीच करते दादा मी. संपत दादा शेतकरी म्हटल्यावर शेतीच करणार, शेतकरीच आहे.
तुम्ही काय करता संपत दादा? शेती आहे का जॉब आहे काही? आणि संतोष दादा, जेवण झालं का? शेती किती आहे? एक एकर एक. राम राम ताई. नमस्कार गजानन दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ताई, दाजी काय काम करतात? तर दाजी फक्त सिजनेबल द्राक्षांची पॅकिंग करतात, इतर वेळेमध्ये घरची शेती करतो. फक्त एवढे जे 4 महिने आहे ना, जानेवारी ते एप्रिल, तोपर्यंत पॅकिंग, त्याच्यानंतर घरचंच काम. गजानन दादा, जेवण झालं का मग? आणि काय काम चालू आहे मग आज? ताई, माझे जेवण झाले आहे. हो का? काय मेनू खाल्ला मग संपत दादा? आणि आवरली का शेतीतली कामं? हो ताई. लाईक करा ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी. आणि 9 मेंबर, तर पटपट सर्वांनी कमेंट करा. फक्त शेवटचे 5 मिनटं लाईव्ह घेणार आहे, तोपर्यंत पटपट कमेंट करा सर्वांनी. ताई, माझे स्टोन क्रशर आहे व शेती आहे. हो का? छान आहे मग संपत दादा. शेतामध्ये वाल आहे का? हो, वाल लावले आहे बरं का संतोष दादा. म्हणजे शेवट आहे आता, संपत आलाय. लाईक केले आहे ताई, लाडके ताई. प्रमोद दादा नमस्कार, मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. 10 नंबर लाईक डन. बापरे, 5च नंबर, 5च लाईक झाले गजानन दादा. ताई, आम्ही पनीर भाजी बनवली होती. हो का? ताई, जेवण झाले का? तुमचे नाव काय आहे? तुमचा जिल्हा कुठला येतो? जाकीर दादा, माझं नाव योगिता आहे आणि आमचा निफाड नाशिक जिल्हा येतो, निफाड तालुका, नाशिक जिल्हा. तुमचं झालं का जेवण? नाशिक जिल्हा आहे आमचा, नाशिक. शिंग विकायचा आहे का? शिंग कमेंट काय कळायला नाही बरं का संतोष दादा मला. शिंग विकायचं आहे म्हणजे? गाय ती गाय.
चार मेंबर आहे, पटपट कमेंट करा सर्वांनी. ऑनलाईन आरिफ शेख येतात. वाल शेंगा विकायच्या आहे का? हो, विकायच्याची विकायच्याची. म्हणजे त्याच्या अगोदर मार्केटला न्यायचो, पण आता हात विक्रीनेच विकतो. नमस्कार, होळी घेते. नमस्कार तुलसीदास दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. ताई, तुम्हाला दिंडोरी तालुका जवळ आहे का? हो, जवळ म्हणजे तसं भरपूर 30 एक किलोमीटर असेल बरं का संपत दादा. आपल्याला निफाड तालुका आहे, निफाड. काय काम चालू आहे शेतामध्ये? तर काल झाले कांदे भरायचे आणि आज शेंगा खुडायच्या होत्या, पण आज कॅन्सल केल्या. तर आज आरामच आहे मग. घर खूप छान दिसत आहे. हो, असंच असतं शेतकऱ्याचं आपला तुलसीदास दादा, शेतकऱ्याचं घर असंच असतं. ताई, तुम्हाला किती मुलं आहे? दोन. आमच्याकडे बियाणेच आहे. हो का? आमच्याकडं म्हणजे आम्ही पण विकतच बिया आणतो, घरचं नाही करत. आमचं घरचं नाही राहत बरं का, विकतच आणत असतो आम्ही पण. संतोष दादा, तुलसी दादा, झालं का मग जेवण? काय मेनू होता मग आज? बोला पटपट, सर्वांनी कमेंट करा. तुलसीदास दादा बोला, काय काम चालू आहे मग? झालं का ऊस वगैरे, गहू भरायचा?
मी उद्या प्रयागराज येथे जाणार आहे. गावातील 10 जणांचा ग्रुप आहे. क्रुझर गाडी केली आहे. हो का? छान छान. या मग जाऊन कुंभमेळ्यामध्ये, कुंभमेळा बघायला. आणि ती जी मुलगी व्हायरल झाली ना तुलसीदास दादा, ती पण या मग बघून. काही मोनालिसा का काहीतरी नाव आहे बघा तिचं वालं. सध्या कुंभमेळ्यामध्ये तिचीच चर्चा चालू आहे, तर नक्कीच या बघून. आता दुपारचे जेवण थोड्या वेळाने करायचे आहे. हो का? चालतंय चालतंय. काय मेनू आहे मग आज वहिनीने बनवेल? नमस्कार ताई. नमस्कार श्रीराम दादा, स्वागत आहे तुमचं पण. झालं का जेवण दुपारचं, सकाळचं? आणि काय काम चालू आहे ते पण सांगा नक्की. व्हिडिओ बनवून आणा मग तुलसीदास दादा, एखादा टाका चॅनलवरती. आणि कुंभमेळा म्हटल्यावर तर खूपच. आता गुरांना चारा टाकणे, पाणी पाजणे काम चालू आहे. हो का? हो, झालं जेवण. मी नाशिकहून. नाशिकवरून? आम्ही पण नाशिकवरून श्रीराम दादा, नाशिक निफाड. तुमच्या शेतातील कांदा खूप छान दिसत आहे. हो, पण तरी वातावरण इतकं बोगस आहे तुलसीदास दादा. प्रत्येक भरणीला औषध लागतं, प्रत्येक भरणीला. एक वेळेला खत नसलं चालत, पण फवारा लागतोच. आता वाल लावलेला किती दिवस झाले आहे? भरपूर झाले. ते तो पहिलाच आहे अजून चालू. जो पहिल्यांदाच तुम्हाला दाखवला होता ना पहिल्या व्हिडिओमध्ये, तोच आहे. अजून एक वर्ष झालंय लावून. शेवट शेवट आहे आता. मी नाशिकला आहे राहायला. हो का? आमचं आम्ही निफाडवरून आहे. बोला, 9 मेंबर आहे, शेवटचे फक्त 5 मिनिटं. जवळचे आहात. हो. चपाती व चना डाळीचं पिठलं. बापरे, दिवसा? तुलसीदास दादा, दिवसा खूप गार पडल्या होते, चांगलं नाही लागत ना. आमचा पण हा मेनू असतो बरं का, पण शक्यतो संध्याकाळीच असतो, दिवसा नाही. कारण ते गार पडल्यावर नाही एवढं खास लागत. गरम गरम छान लागतं मग. आणि सगळ्यात महत्त्व शेतकऱ्याचं मराठमोळं जेवण आहे तुलसीदास दादा ती. पहिलं पाहुणे जर आले तर पिठलं पोळीच करत होते. आत्ताही निघालंय दुसरा स्वयंपाक. नाही तर पहिले ना 10-15 वर्षापूर्वी सुद्धा खूप चालायचं, पाहुणे आले की पिठलं आणि पोळी. आता नाही करत.
बोला, शेवटचे 2 मिनटं फक्त. पटपट कमेंट करा जे कोणी नवीन असेल त्यांनी. आणि जे कोणी शेती छान असेल तुमची. हो, व्हिडिओ टाकलेले बघ ना श्रीराम दादा दुसऱ्या चॅनलवरती, योगिता आरोटे ब्लॉग अजून एक चॅनल आहे आपला, तर त्याच्यावरती पूर्ण आपल्या शेतीतलेच व्हिडिओ असतात. सर्च करून बघा श्रीराम दादा योगिता आरोटे ब्लॉग आणि कमेंट टाका एखादी, म्हणजे मग कळल. Okay okay. आणि त्या चॅनलवरती आपल्या सर्व शेतीतलेच व्हिडिओ असतात, कांद्याचे, वालाचे, पहिले मक्काचे. तुमच्याकडे शेतीविषयक ॲग्रोस्टार ॲप आहे का? यामध्ये खूप छान माहिती असते, ऑनलाईन मागवता येते बियाणे. तर आपल्याकडे इथं नाशिकला भरपूर मोठं मार्केट आहे ना तुलसीदास दादा, लासलगावला, नाशिकला, म्हणजे हर प्रकारचं बियाणं आणि होलसेलमध्ये मिळतं एकदम. तर ॲपवर मागवायची पण गरज नाही आपल्याला. इथं 10 किलोमीटर आहे आपल्याला लासलगाव, तिथं पण चांगल्या प्रकारचं बियाणं असतं. शक्यतो संध्याकाळी बेसन असते, पण काही वेळेस भाजीला काही नसलं की बेसन किंवा खिचडी बनतात. हो, तेच आहे. आणि बायांची फेवरेट आहे खिचडी. भाजीला काही नसलं की मग खिचडीच. गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून भानुदास दादा. आज खूप लवकर आले, दरवेळा लाईव्ह संपल्याच्या वेळेस येतात. मनापासून धन्यवाद. लाईक करा लाईव्हला. आणि झालं का जेवण? विकी दादा, निफाड तालुका आहे निफाड. स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा विकी दादा. लाईक करायची राहिलं असेल तर नक्कीच लाईक पण करा. शेवटचे फक्त 2 मिनटं, एक एक मिनटं कमी होत चाललं आहे. 5 मिनटातून 3 झाले, आता 2 मिनटं बाकी फक्त. पटपट कमेंट करा सर्वांनी. आल्या कमेंट तर ठेवी, नाही आल्या कमेंट तर बंद. हो ताई, जेवण करूनच बोलते तुमच्याशी. आणि काय काम चालू आहे मग भानुदास दादा आज शेतीमध्ये? का आवरली कामं मग? शक्यतो शेतकऱ्याची कामं तर कधी आवरत नाही. मोनालिसा ही प्रसिद्धीला त्रस्त झाली आहे, चेहऱ्याला फोन इकडे तिकडे पळत आहे. हो, ती कालच्याच याच्यामध्ये बघितलं बरं का मी, म्हणजे ती मीडियाला पूर्णपणे वैतागली आहे, पण लोक काही व्ह्यूजसाठी ना तिला खूप हे करते लोक. तुमचे झाले का जेवण? हो, जेवण झालंय बरं का दादा. जेवण सकाळीच आणि एकच टाइम जेवतो. दुपारी 3 वाजले की लगेच चहा असतो, 3, 3:30 वाजता. जेवण एकच टाइम असतं.
आणि व्ह्यूज बघा ना तुलसीदास दादा, त्या मोनालिसाचे हे तिच्या संग सारखं बोलून बोलून किती लोकांनी व्ह्यूज मिळवले तिच्या याच्यावर. म्हणजे तिनं माळा विकायचं सोडून मीडियालाच तोंड द्यायचं काम चालू झालंय तिला. आणि हे कुंभमेळा आहे तोपर्यंत असंच करतील आणि कुंभमेळा संपला की मोनालिसा गायब आणि मीडियावाले पण गायब. थंडी कमी असेल ना? हो, 2 दिवसापासून कमी बरं का, याच्या अगोदर भरपूर होती, पण आता कमी 2 दिवसापासून. तुमच्याकडे आहे का थंडी बंद दादा? मी लाईक केले आहे. तुमच्याकडे गुरांना चाऱ्याचं काय काय आहे? तर मुरघास केला आहे तुलसीदास दादा. आपली घरची मका होती ना, तर घरच्या मकाचा मुरघास केला आहे आणि गिन्नी गवत आहे. आणि आपल्याकडं थोडेच आहे, त्याच्यामुळं एवढं काही हे नाही आहे. मुरघास आणि गिन्नी गवतामध्ये होऊन जातं वर्षभराचा चारा. इकडे पण मीडियमच आहे. हो आई, आता आता झाली कमी, याच्या अगोदर भरपूर होती. म्हणजे 2-3 दिवस पडती, परत वातावरण चेंज होतं, परत थंडी येते, चालूच आहे. बोला पटपट. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. <clears throat> असंच सपोर्ट करा, व्हिडिओ बघा, कमेंट करा. भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि तुलसीदास दादा, काळजी घ्या कुंभमेळ्यात जाताना स्वतःची. आणि कसा झाला कुंभमेळा नक्कीच उद्याच्या लाईव्हमध्ये सांगा. परवाच्या, उद्या तर जाणार आहे ना, परवाच्या. आणि व्हिडिओ काढून टाका एखादा. छान आहे ताई शेती, बघितला व्हिडिओ. कमेंट केली का मग श्रीराम दादा? कमेंट केल्यावरच कळल की व्हिडिओ बघितले असं. केली का मग कमेंट? प्रसिद्धी ही एकदाच मिळाली ना पाहिजे, मिळत मिळत मिळायला. हो, या मीडियामध्ये कधी वर जाईल कधी खाली येईल सांगता येत नाही. हो, तेच ते रानू मंडल नाही का, एकदम असं व्हायरल.
नमस्कार नमस्कार आपा दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का मग जेवण दुपारचं? आणि वहिनी कुठं गेले? आमच्याकडे थंडी कमी आहे. हो का? आमच्याकडे पण आता कमीच झाली आहे. याच्या अगोदर होती 2-3 दिवस, आता सध्या कमीच आहे थोडीशी. पण थंडीच पाहिजे. थंडी कमी झाली की लगेच कांद्यांचा कार्यक्रम होऊन जातो, म्हणजे लगेच परत फवारा मारायचं काम होऊन जातं. 2 दिवसापासूनच कमी झाली परत. आपा दादा, वहिनी कुठं गेल्या मग? जेवण झालं का? मुरगासमध्ये काय काय टाकतात? तर मुरगासामध्ये काहीच नाही, गुळाचं पाणी आणि मीठ टाकलंय फक्त, बाकी काहीच नाही टाकलं. आमची ताई, आपल्याला व्हायरल व्हायची काहीच गरज नाही आप्पा दादा, बस झालं आहे तिथपर्यंतच ठीक आहे. आहे या जागेवर ठीक आहे आप्पा दादा, बस झालं. किती वरती गेलं ना आप्पा दादा, शेवटी पाय आपले जमिनीवरच असतात आणि जमिनीवरच असणं गरजेचं आहे. वरती गेलेलं पण काही उपयोगाचं नाही. इकडे ना तुलसीदास दादा गुळाचं पाणी टाकत्या आणि मीठ. तुमच्याकडे काय टाकत्या? म्हणजे समाधानी आहे बा. हो, भरपूर, थोडी नाही, भरपूर समाधानी आप्पा दादा. आहे त्या जाग्यावर, आहे त्या परिस्थितीमध्ये खूप समाधानी. गणेश पाटील, हाय हाय गणेश दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? काय काम चालू आहे मग? आणि नवीन आहे गणेश दादा तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही समाधानी नाही का आप्पा दादा? का व्हायचं आहे व्हायरल? सध्या भरपूर व्हिडिओ चालू आहे व्हायरल व्हायला, थोडा वेळ आहे. बोला पटपट, शेवटचे 2 मिनटं फक्त. तुम्ही कुठून आहेत? निफाड तालुका आहे गणेश दादा, निफाड. गाव पण निफाड आणि तालुका पण निफाड. जेवण झालं का नाही सांगितलं नाही आप्पा दादा. काय भाजी होती? वहिनी कुठं गेल्या?
आम्ही जालना. हो का? नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता लाईक करा, नसेल लाईक करेल तर. जेवण झालं, बटाटा चपाती होती. आणि वहिनी कुठं गेल्या मग? काय आल्या नाही लाईव्हला, काही नाही. दुसरा चॅनल लाईव्ह घेणार आहात का? त्याच्यावरशी झाली तुलसीदास दादा मगाशीच 12-12:30 वाजताच घेतली ते त्या चॅनलवरती, पण काय कोणी एवढं मेंबर नव्हते, दोन तीनच होते. त्याच्या वर्षी झाली. गव्हाला पाणी भरणं चालू आहे. हो का? मग वहिनी भरू राहिले का पाणी, का तुम्ही भरू राहिले मग? रेंजचाच प्रॉब्लेम आहे का इथं? कमी नाही पडते पटपट. मी म्हशीला चारा पाणी करत आहे. हो का? आमच्याकडे मुरघास नसतो, <clears throat> कसं बनवतात ते पण माहीत नाही. <clears throat> मुरघासाचे फायदे काय आहेत? तर फॅट लागते ना मुरघासानी, म्हणजे असा वल्ल्याचा चाऱ्याचा जर केला ना तर त्याने फॅट भरपूर लागते. आणि सुक्या चाऱ्याचा जर केला ना तर मग त्यांनी पण फॅट लागते म्हणा, सुक्याची पण आणि ओल्याची पण. फॅट लागते, फॅट जनावरांना. चला तर मग भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. घ्या काळजी.